मराठीतील ताज्या बातम्यांसाठी न्यूज सेवन मराठी. चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर शहरात दोन अल्पवयीन मुलीवर त्याच वॉर्डातील दोन युवकांनी अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली. आरोपींनी मुलींना खाऊचे आमिष दाखवून घरात बोलावून अत्याचार केल्याचे समोर आले आहे. पीडित मुलींच्या कुटुंबियांच्या तक्रारीवरून आरोपी रशीद रुस्मत शेख आणि नझीर वशीर शेख यांना पोलिसांनी अटक केली. घटनेनंतर संतप्त जमावाने पोलीस ठाण्यासमोर जमाव करून आरोपींना ताब्यात घ्या अशी मागणी केली. त्यानंतर दगडफेक व जाळपोळ झाली. पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करत परिस्थिती नियंत्रणात आणली. यात एक होमगार्ड, काही जण जखमी झाले असून एकाची प्रकृती गंभीर आहे.